Hi friends, आज आपण आषाढ तळणार आहोत. तर त्यामध्ये गव्हाच्या पिठाच्या गुळापासून पारंपरिक पद्धतीने टम्म फुगलेल्या कापण्या बनवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. तर इथं एका पॅनमध्ये मी अर्ध्या ग्लासला थोडंसं जास्त पाणी घेतलंय, गॅस सुरू केलाय आणि त्यामध्ये वन फोर्थ कप गुळ वापरलाय, म्हणजे गुळाची पावडर आहे माझ्याकडे. तुमच्याकडे गुळ असेल तर गुळ वापरायचा आहे, पावडर असेल तर पावडर वापरायचे. फक्त पाणी कडक करून घ्यायचं आणि गुळ वितळला की आपण हा गॅसची फ्लेम बंद करून हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं. सोबत एका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप घेतलंय, ते हे तूप जे आहे ते वितळून घेणार आहे. तर एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलंय, जे रेग्युलर आपण चपातीचं वापरतो ते. एक चमचा रवा घेतलाय, एक चमचा बेसन पीठ घेतलंय, चिमूटभर मीठ घेतलंय, सोप पावडर घेतलेली आहे, गरम केलेलं तूप आणि मस्त अशी वेलची पावडर. हे सर्व थंड झालं की हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण तूप गरम आहे. तर आधी एक मिनिटभर आपण चमच्याने मिक्स करायचं. त्यानंतर हे गुळाचं जे पाणी आहे पूर्णपणे मी थंड करून घेतलंय, गरम पाणी वापरायचं नाही. थोडं थोडं करून हे पाणी घालायचं आणि घट्ट पण स्मूद असायचा छानसा गोळा तयार करून घ्यायचा. तर हा गोळा आपला छान असा तयार झालाय. त्याच्यावरतीच मी आणखी थोडंसं गुळाचं पाणी लावलंय, जेणेकरून दुसरं पाणी याला लावण्याऐवजी फक्त. तर दहा मिनिटानंतर हे पीठ पुन्हा मी छान असं मळून घेतल्यानंतर याचे मी दोन गोळे केले. तर आमच्या घरी जास्त स्वीट कोण खात नाही, त्यामुळे मी अगदी कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला करून दाखवते. आता आपण हा जो गोळा आहे त्याच्यावरती थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि छान अशी मध्यम थिकनेसवाली आपण चपाती करून घ्यायची. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशी आपण ही आधी चपाती करून घेऊ आणि त्याच्यावरती छान असं सर्वत्र खसखस लावणार आहोत. पीठ छान मळलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर अशी खसखस दोन्ही साईडनं लावून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने हे सर्व आपण जी चपाती बनवणार आहोत ती करायची, खूप जोर द्यायचा नाही. आता आपली ही चपाती तयार झाली. आता आपण कटरच्या मदतीने ज्या छान अशा कापण्या करून घेऊयात. तुम्हाला छोट्या मोठ्या ज्या आकाराच्या कापण्या हव्या आहेत त्या आकाराच्या ह्या करून घ्यायच्या. सोबतच मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता ह्या ज्या कापण्या आहेत त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
वाव, मस्त अशा ह्या कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण या तेलामध्ये मध्यम फ्लेमवरती या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त हाय फ्लेम केली तर कापण्या आपल्या लाल बुंद होतात, तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि आपण हे कापण्या तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता टम्म अशी ही कापणी मी तेलात टाकल्या टाकल्या फुगलेली आहे. टेस्ट तर अमेझिंग झालेली होती. मस्त खरपूस अशा ह्या कापण्या आपण भाजून घ्यायच्या, फ्राय करून घ्यायच्या. आता ह्या एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि आणखी एक तुम्हाला मी घाणा दाखवते. अगदी पाच सहा तुम्ही कापण्या टाकल्या तरीसुद्धा चालतील. बघा तुम्ही पहिल्या घाण्यामध्ये पण छान अशा कापण्या टम्म फुगलेल्या आणि आता सुद्धा आपल्या कापण्या छान अशा टम्म फुगलेल्या. सर्वच कापण्या आपल्या अशा टम्म कुरकुरीत अशा झालेल्या होत्या, क्रिस्पी झालेल्या होत्या. आता ह्या कापण्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. वाव, मस्त. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.